नमस्कार, मी नळावणे गावची सरपंच अर्चना गणेश उबाळे. अ, पाठीमागं वाणी साहेबांनी बातमी बनवली होती. तर अ, खरी वास्तविकता अशी आहे की दोन एप्रिलला आम्ही बी डी ओ साहेबांकडे जुन्नर पंचायत समितीला जाऊन मी स्वतः अ, नळावण्याच्या पाणी टंचाईसाठी अ, प्रस्ताव दिला होता. लवकरात लवकर टँकर चालू करावे अशी मागणी केली होती. त्यानंतर अ, आदरणीय बी डी ओ साहेबांनी आश्वासनही दिले होते की आठ दिवसामध्ये आम्ही टँकर चालू करू. परंतु काही अ, फॉर्ममध्ये म्हणा किंवा आमच्याकडून काही त्रुटी वगैरे राहिल्या असतील, त्यामुळे अ, त्यावेळेस तर टँकर सुरू झाले नाही. त्याच्यानंतर तेवीस एप्रिलला आदरणीय वाणी साहेब हे नळ नळवणे गावातील नवलेवाडी व सुरकुलवाडी या ठिकाणी आले होते. न त्या ठिकाणी जाऊन त्यांनी समक्ष जे महिलांचे हाल आहेत त्याची बातमी बनवली, मलाही दाखवली. निश्चितच अ, नवलेवाडी, सुरकुलवाडी असतील किंवा नळवणे गावातील अ, बाकीच्या ज्या वाड्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी पाण्याची अ, भी- अ, भीषण परिस्थिती आहे. आणि अ, गावातील महिलांचे असतील किंवा गावातील जे नागरिकांचे जे रोष आहेत ते रोष मी पत्करते, कारण आजपर्यंत नळवणे गाव टँकर सुरू झालेलं नाही आहे. शेजारचीच गावं आणे असतील, पेमदरा असेल, शिंदेवाडी असेल, शिंदेवाडीतही दोन दिवसापूर्वी टँकर सुरू झाला, परंतु नळवण्यात अजून टँकर सुरू झालेलं नाही आहे. त्यामुळं आ- असं नाही आहे की आम्ही कुठेतरी कमी पडतोय, परंतु नागरिकांच्या दृष्टीने जर म्हणलं तर निश्चित नागरिकांपर्यंत अजून पाणी पोहोचलेलं नाही आहे. ज्यावेळेस वाणी साहेबांची बातमी गेली त्यावेळेस बी डी ओ साहेब असतील, प्रांत साहेब असतील, अ, पाणी पुरवठ्याचे ब- रोकडे साहेब असतील, अ, कोंडळे मॅडम असतील, तर या सर्वांनी मला वेळोवेळी फोन केले, फॉलोअप केले, मॅडम काळजी करू नका, आम्ही दोन दिवसात टँकर चालू करू. तर अ, आजपर्यंत काय टँकर सुरू झालेलं नाही, परंतु आत्ता एक पंधरा दहा ते पंधरा मिनिटापूर्वी फोन केला होता, त्यावेळेस त्यांनी सांगितलं मॅडम बुधवारपर्यंत तुम्हाला टँकर येऊन जाईल. तर अ, वाणी साहेब, तुम्ही केलेल्या बातमीबद्दल तुमचेही मनपूर्वक आभार. आमची समस्या तुम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवली, अ, जे अधिकारी आहेत अधिकाऱ्यांपर्यंत पोह पोहोचवली, लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचवली. आणि नळवणे गावातील सर्व मायबाप जनतेची मी पुन्हा एकदा माफी मागते, कारण खरोखर त्यांची पाण्याची खूपच गैरसोय होत आहे. वाड्या वस्त्यांवरती पाणी नाही आहे, प्रत्येकाच्या घरी पाच पाच सहा सहा जनावरं आहेत आणि अशा कंडिशनमध्ये ते पाणी पूर्ण गढूळलेलं पाणी जनावरही पित नाहीत. पिण्याच्या पाण्याच्या हाल, गावठाणमध्ये पाणी आहे, गावठाणची अजून इतकीही काही तक्रार नाही आहे का तिथे पा बिलकुलच पाणी नाही, परंतु वाड्या वस्त्यांना खरोखर अजिबात पाणी नाही आहे. तर अ, सग सर्व संबंधित प्रशासन असतील त्या प्रशासनाचे मी मनपूर्वक आभार मानते. त्यांनी इथून पुढे इथून मागे देखील मला भरपूर सहकार्य केलेले आहे, इथून पुढे देखील तसंच सहकार्य करतील. ज्यावेळेस त्यांनी बातम्या बघितल्या त्यावेळेस लगेच त्यांनी फोनही केले, काळजी करू नका, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत, असंही त्यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे. आणि निश्चितपणे ते सदैव पाठीशी आहेत. आजपर्यंत त्यांनी नळवणे गावावर कधीही पाण्याचे ब- संकट असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीला जेव्हा कधी नळवणे गावचे ब- कोणी ग्रामस्थ जरी गेला तरी प्रशासनाकडून योग्य ते मार्गदर्शन झालेलं आहे. तर अ, फक्त एकच विनंती आहे की दोन दिवसामध्ये साहेब कुठल्याही परिस्थितीत पाण्याचा टँकर नळवणे गावामध्ये चालू होणं गरजेचं आहे आणि आपण तो दोन दिवसात द्याल अशी आशा बाळगते. धन्यवाद.